तर मी संतोष कोल्हेपाटील. आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस अर्थात मत्स्यदेवी देवीच्या दर्शनासाठी आलो. स्वराज्याकरता ही माझी चौथी वारी आहे आणि मी देवीला म्हटलं होतं पाच वाऱ्या करणार होतो, तर मी ते पाच वाऱ्याऐवजी ते दहा वाऱ्या करणार आहे. त्यामुळे याच्या पुढच्या माझ्या आणखी सहा वाऱ्या आंबडला होणारच आहे. पण मी इथून आता इथून माझ्या एक संकल्प आणखी केला की जे साडेतीन पीठापैकी एक पीठ असलेलं, प्रामुख्याने पीठ असलेले आमच्या गुरुमातू स सप्तशृंगी माता यांच्याही मी पाच वारे करणार आहे. आणि या स्वराज्याकरता शक्ती मागलेली आहे. जिथं अन्याय अत्याचार होईल तिथं बळ मिळू दे. आणि माझा पक्ष, अर्थात माझा पक्ष म्हणजे स्वराज्याचा पक्ष आहे, हा त्या पक्षाचं नेतृत्व मी करतो. बुलंदसेना पार्टीला गाव तिथे नेतृत्व करण्याची क्षमता मिळू दे आणि येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीने ताकद मिळू दे. पद मिळेल किंवा नाही मिळेल यासाठी संतोष कोल्हेपाटील काम करत नाही, सामान्य जनतेसाठी काम करतो. माझ्या सहकार्यांना मागणी केली की मी महाराष्ट्र मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, केंद्र मंत्रीपद भे भेटायला पाहिजे. हे जल आहे, जल आज आहे, उद्या पण पाणीच पडणार आहे. पण या जलाला साक्ष देऊन सांगतो, मी सत्यवादीचे विचार घेऊन काम करतो आणि जगदंबेची कृपा असेल तर माझ्या हा हातून हे पण घडेल, हा हे पण कार्य घडेल. धन्यवाद. जय माता दी. मत्स्यदेवी माता की जय.